अतिशय मान्यवर मंडळी इथे येतच असतात, परंतु विशेष प्रेम असलेले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं आगमन इथे झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया महाराष्ट्र महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आपण इथे जाहीर केलेले आहेत, त्या तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. परंतु महाराष्ट्राच्या या योजना जाहीर करत असताना ज्यामध्ये खऱ्या अर्थानं सिंहाचा वाटा असतो आणि आपल्या या महाराष्ट्राच्या प्रगतीत ज्यांचा सिंहाचा वाटा आहे, असे आपल्या सगळ्यांचेच लाडके आणि या महाराष्ट्रातील राजकारणाचे चाणक्य आपण ज्यांना म्हणू असे आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या!
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, भारत माता की, हाथी घोड़ा पालकी, हाथी घोड़ा पालकी. अतिशय सुंदर असं या ठिकाणी विविध थर रचून अतिशय चित्तथरारक अशा प्रकारचं दृश्य. कुठलं मंडळ आहे हे? शानदार मंडळाने अतिशय शानदार अशा प्रकारचं या ठिकाणी दृश्य दाखवलं, त्याबद्दल शानदार मंडळाचं मनापासून अभिनंदन करतो. सर्वांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. प्रभू श्रीकृष्णाने ही जी हंडी आपल्याला दिली आहे, या हंडीमध्ये काला आहे, तो प्रेमाचा काला आहे, तो सगळ्यांनी वाटून खायचा आहे. हंडी.
कोणी फोडली तरी काला मात्र सगळ्यांचा आहे आणि सगळ्यांनी प्रेमाने तो खायचा आहे. हाच संदेश आपल्याला प्रभू श्रीकृष्णांनी दिलेला आहे. मी आपल्या सर्वांना या पर्वाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. शानदार नंतर आता अष्टविनायक देखील तयार आहे, त्यांची देखील तयारी त्यांनी करावी. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. रवींद्र फाटकजी, तुम्ही दरवर्षी आम्हाला बोलवता आणि इतकं सुंदर दृश्य या ठिकाणी पाहण्याची संधी देता, त्याबद्दल तुमचंही अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे राम दुहाई, कैसे चक्कर में पड़ गया.
पाऊस पडला पण गर्दी का हटली नाही. तुमच्यावर प्रेम आलं बघा आज आम्हाला. फरसाण आपण फाटक साहेबांना वाटायला सांगूया सगळ्यांना फरसाण. जसं दादा म्हणाले की चंद्राने आता लवकरच फुलवंती तुमच्या भेटीला येणार आहे. फुलवंती नावाचा आमचा चित्रपट 11 ऑक्टोबरला दसऱ्याच्या मुहूर्तावर तुम्हाला भेटायला येणार आहे. तेव्हा चंद्रासारखंच आणखी एक गाणं, आणखी एक लावणी तुमच्या भेटायला येईल. तर मी आत्ताच तुम्हाला सगळ्यांना प्रॉमिस करते साहेब, तुम्हाला पण सांगते, नवरात्रीमध्ये मी इथे पुन्हा येणार आहे आणि नवरात्रीमध्ये आमच्या फुलवंतीच्या लावणीवर मी इथे नाचणार आहे. चालतंय काय? जेव्हा आमचं ठरलं साहेब की आपण प्रमोशन सुरू करूया, तेव्हा ठरलं की दहीहंडीपासून सुरुवात करूया आणि तेव्हाच ठरलं की संकल्पपासूनच सुरू करूया. सगळ्यात मोठी मानाची दहीहंडी हीच आहे. त्यामुळे आजचं हे पहिलं ठिकाण आहे जिथून आम्ही फुलवंतीच्या प्रमोशनला सुरुवात करतोय. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण साहेबांना अभिनंदन करूया. इतक्या मोठ्या प्रमाणावर आणि इतक्या छान शिस्तबद्ध पद्धतीनं सगळे कार्यक्रम अरेंज होतात. इतके सेलिब्रिटी येऊन गेले सकाळपासून इथे आणि अजिबात गडबड गोंधळ नाही, फक्त उत्साह आणि धमाका आहे. सो इतक्या छान अरेंजमेंटबद्दल त्यांनी मला आज इथे बोलावलं आणि फुलवंतीचा जो पोस्टर वगैरे इथे लावला त्याबद्दल साहेबांचे मनापासून आभार आणि तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा. किती किती उंच, किती हायेस्ट अमाऊंट ऑफ थर कुठला आहे आजचा? 9 थर. बर, सकाळपासून दोन
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन झालेलं आहे.
संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो, जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो.
ठाण्याचे भूषण, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांचं आगमन झालेलं आहे. विक्रमाची बरोबरी करायची आहे. खास संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं जसं साहेबांनी एक अतिशय मोठी योजना या महाराष्ट्राला दिली, योजना, या योजनेच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी आपल्या फक्त योजनांचे ढग नाही जमा केले, तर खऱ्या अर्थानं त्यांच्या बँक खात्यांमध्ये या योजनेच्या लाभाचा पाऊस सुद्धा पाडला. सो असे आपल्या सगळ्यांचेच लाडके मुख्यमंत्री इथे आलेले आहेत आणि संकल्प प्रतिष्ठान सुद्धा मागे न राहता आपल्या आमदार रवींद्र फाटक साहेबांनी सुद्धा लाडक्या बहिणींसाठी खास या ठिकाणी सन्मान हंडीचं आयोजन केलेलं आहे आणि या हंडीच्या माध्यमातून अनेक महिलांना आपण इथे सन्मान हंडीचा मान दिलेला आहे. 9 थर लावण्यासाठी
ही परंपरा.
लालबागच्या राजाचे माननीय सुधीर साळवी यांना मी विनंती करतो की आपण रंगमंचावर यायचं.
बली की जय!
बोल बजरंग सगळ्या गोविंदांना खूप खूप शुभेच्छा.
बली की जय!
खरं म्हणजे आज पूर्ण सकाळपासूनच मुंबई, ठाणा, महाराष्ट्रामध्ये गोविंदा उत्सवांचं अतिशय जल्लोषात स्वागत होत आहे, हंड्या फोडतायत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे गोविंदा उत्सव हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी मोठा केला आणि टेंभी नाक्याला उत्सव सुरू झाला, मग सगळीकडे त्या उत्सवाचं एक व्यापक स्वरूप आपण प्राप्त झालेलं पाहतोय. आणि म्हणून जेवढ्या हंड्या गोविंदा येतात, टेंभी नाक्याला सलामी देऊन मग बाकी पुढे जाऊन हंड्या फोडतात. हा आजवरचा इतिहास आणि परंपरा आहे. आणि म्हणून मी धर्मवीर आनंद दिघे साहेबांना देखील विनम्र अभिवादन करतो. त्यांनी या उत्सवाला स्वरूप दिलं आणि आपले सण, उत्सव, परंपरा पुढे सुरू ठेवण्याचा एक प्रेरणा आणि ऊर्जा दिली. आणि म्हणून आज रवी फाटक यांच्याकडे देखील आपण गेले अनेक वर्ष दहीहंडी उत्सव, गणेशोत्सव, नवरात्रोत्सव, अजून कुठला आहे? सगळे उत्सव, दिवाळी पहाट, सगळे उत्सव म्हणजे सगळे सण उत्सव परंपरा या आपल्या जोपासल्या पाहिजे.
दिवाळी पहाट.
मला आठवतंय जेव्हा आम्ही 2 वर्षापूर्वी सरकार स्थापन केलं, तुमच्या मनातलं, सर्वसामान्यांच्या मनातलं, तेव्हा सगळे सण उत्सव बंद होते ना, सगळे सण उत्सवांना बंदी होती. मला वाटतं पहिलाच उत्सव गोविंदाचा आला आणि आम्ही सगळे निर्बंध उठवून टाकले, सगळे सण जोरात साजरे होऊ लागले. शेवटी हे गोविंदा काही एका दिवसाचा खेळ नाहीये, हा याला वर्षभर सराव करावा लागतो. आमच्या काळात 5 थर म्हणजे शेवट, आता 10-10 थर लावायला लागले लोक. आज एवढी प्रॅक्टिस करतायत, सराव करतायत आणि टॅक्टिस आणि प्रॅक्टिस या दोन्ही गोष्टी आज आपण पाहतोय. आणि म्हणून आज आपला हा गोविंदा फक्त महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर साता समुद्रा पलीकडे गेला. आपले गोविंदा स्पेनला जायला लागले, हे आपल्यासाठी मोठी अचिव्हमेंट आहे. प्रो गोविंदा आपण सुरू केला, आज साहसी खेळाचा गोविंदाचा आपण समावेश केला. गोविंदाला कधी सुट्टी होती का? आपण सुट्टी दिली. सगळ्या गोविंदांचा इन्शुरन्स आपण काढला, विमा काढला आणि आज गोविंदाला देखील एक मोठं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. पण या लोकांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम सरकार पूर्णपणे करतंय. सरकार हे सर्वसामान्यांचं आहे. मगाशी तुम्ही लेक लाडकी, आपली माझी लाडकी बहीण योजना, या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी खास सन्मान हंडी आहे आणि त्या हंडी नक्की फोडतील आमच्या लाडक्या बहिणी, हुशार आहे. आता मगाशी एक फोडली हंडी. आणि म्हणून जसं आम्ही सरकारने विविध योजना दिल्या, लाडकी बहीण दिली, तसं सुरक्षित बहीण पण आम्ही देणार. आणि जे जे मस्ती करतील त्यांना फाशीशिवाय दुसरी सजा नाही आहे.
शिवसाई, शिवसाई, विरार, विरार. मी लगेच महिला वर्ग आहे का? हो. अच्छा. मुंबईची ही जी मानाची हंडी आहे.
भारतातच नव्हे तर जगभरात तो प्रदर्शित होतोय.
फाटक साहेब यांच्याकडनं आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो.
आमचं सरकार हे आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात लाडक्या बहिणींकरता अनेक योजना घेऊन आलेला आहे. कारण आम्ही हे जाणतो, सशक्त महाराष्ट्र आणि सशक्त भारत तयार करायचा असेल तर आमच्या माता बहिणींना, आमच्या मातृशक्तीला सशक्त करावं लागेल. अनेक योजना आपण आणलेल्या आहेत. त्यातली लाडकी बहीण ही सर्वांची आवडती योजना आहे आणि त्याच्या सन्मानाची हंडी या ठिकाणी आहे. याबद्दल मी अतिशय मनापासून आनंद व्यक्त करतो.
अभी तर आज ह्या वर्षाचं गोविंदा पथक संपलेलं आहे आणि सर्व गोविंदा सुख समृद्धी आमच्या मंडळाचं जेवढे गोविंदा आले चांगल्या मनाने गेले. ही आई जगदंबेच्या मी प्रार्थना करेन, सर्व महाराष्ट्रातल्या गोविंदाला कुठेही काही दुखापत झाली असेल ती लवकरात लवकर बरी करो.
मी आधी तर देवाचे धन्यवाद मानेन की 19 वर्ष आजपर्यंत, आज 19 वर्ष झाले कार्यक्रम चालू आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सालाबाद प्रमाणे आले, आमच्या संकल्प प्रतिष्ठानची प्रतिष्ठा वाढवली, त्याच्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद बोलेन. आणि खास करून महिला पथकांनी जो दहीहंडी स्तर लावला, संकल्प प्रतिष्ठानने जे आज लाडक्या बहिणींसाठी खास महिला हंडी बनवली, तर मी म्हणेल की त्यांनी जो मेसेज दिला आहे आमच्यासाठी, त्या मेसेजमध्ये मी एवढंच सांगेल की आम्ही सगळे त्यांच्या सोबत आहोत. आज जे चालू आहे, देशामध्ये चालू आहे, त्या प्रतिकाराला म्हणजे काही जे महिलांचे अत्याचार होतात त्याला आम्ही सगळे सामर्थ्य देऊन आणि आमच्या त्यांच्या सोबत देऊन त्यांचं संरक्षण करण्याची आम्ही ताकद ठेवू.
लाडक्या बहिणींसाठी दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, जसं मी बोलले ना, लाडक्या बहिणींसाठी सन्मानाची हंडी संकल्प प्रतिष्ठानने ठेवली होती आणि ती भरपूर महिला पथकांनी ती पूर्ण केली. आणि त्यातनं आम्हाला मेसेज जो दिला आहे की आपण सगळ्यांनी जे महिला आहेत आणि पुरुष आहेत त्यांना जे त्यांनी मेसेज दिला की या देशातला अत्याचार, महिलांवर बलात्कार थांबावा. पण मी सांगेल हे आज नाही, पिढ्यानपिढ्या होत आलेलं आहे. कारण जसं तुम्ही म्हणाल, आपल्या द्रौपदीचं वस्त्रहरण झालं होतं महाभारताच्या काळापर्यंत आणि अनेक प्रकारे हे महिलांचा अत्याचार आणि बलात्कार होतात. तर मी म्हणेल याच्यासाठी प्रशासन म्हणा, शासन म्हणा, ते जबाबदार नाही आहेत. पण त्याच्याकरता मी पुरुष मंडळी जे आहेत त्यांना मी आवाहन करेल की तुम्ही सगळ्यांनी आपली विचारधारणा बदली करा आणि महिलांना एक स्थान द्या. आपली बहीण आणि आपली मुलगी किंवा आपली आई समजून जेव्हा त्यांचा विचार बदलेल तेव्हा हे सगळं जे महिलांविरुद्ध चाललेलं आहे ते थांबेल आणि महिलांना ही सन्मानाची हंडी अर्पण होईल.
वहिनी, सगळ्या गोविंदा पथकांना
यावर्षी मी बघितलं की खूपच उत्साह होता गोविंदा पथकांमध्ये. आधी तर मला वाटतं काय महिला नाही, पण आता मला ते जेवढे पुरुष वर्ग महिला गोविंदा पथक लावतात त्याच्यापेक्षा जास्त महिला वर्ग लावतात. म्हणजे याच्यापेक्षा अजून काय आपल्याला हवं की महिला सक्षमीकरण होत आहे.
मैं बहुत खुश हूँ जितना हो रहा है हमारे हिंदुस्तान में, लड़कियों को जितना सपोर्ट
ये क्राउड जो है मुंबई और ठाणे का, किस तरह से देख रहे हो आप?
पागलपन है, एकदम गदर मचा रहे, बहुत अच्छा लगा।
मैडम, महिलाओं ने देखील हंडी
कोई आदमी से कम नहीं है और उनके सब हांडी लगाई हुई है।
जय साई यांना विनंती आहे, आपण हार्नेससाठी तिथे पाठवायचं आहे. जय साई. देतो देतो, 2 मिनिटं, 2 मिनिटं, देतो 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 मला सांगितलं. थांब मित्रा.
अच्छा लगता है जब भी आता है तो बहुत अच्छा लगता है, बरं वाटतं. आणि काय वर्षानुवर्ष किती वर्ष झालं भाऊ?
हो, जास्त 12, 18 12.
20-25 वर्ष झालं. मला 20-25 वर्ष झालं दहीहंडीसाठी, गणेश उत्सवसाठी येतोच आहे मी. सर्व माझे मित्र इकडे आहेत आणि बरं वाटतं.
पाठीवर नाही शेट्टी.
वर्षानुवर्ष आपलं त्यौहार जे आहे ते वाढत पण चाललाय, बरं वाटतं. एकच आहे की आपण सेफ्टी ठेवून हे करायला पाहिजे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट थिंग हे आहे की आता एक ऑफिशियल स्पॉट झालेला आहे, तो ह्याला बेनिफिट्स पण आहे, प्राईज मनी पण आहे आणि सुपर असंच राहायला पाहिजे.
अरुण
हिंदू एकता
तसं व्हायला पण पाहिजे ना. आपलं फेस्टिवल जे आहे त्याला असंच आपल्याला प्रेमातून आणि जोशातून हे करायला पाहिजे आणि तसंच राहायला पण पाहिजे.
कृपा करून आपलं फॉर्मेशन फक्त रेडी करून घ्या. धन्यवाद.
बरं वाटतं.
कामगार आहेत, काम करत राहायचं. हे साहेबांचं इथं ठाण्याचं आणि खूप मस्त प्रोग्राम करतात एव्हरी इयर. आता 18 साल हो गए, 18 साल से आ रहे हैं, कितने साल बचा है अभी? क्योंकि इनका ये पीछे असली बाबा लोग
होम मिनिस्टर.
वाइफ ऑफ the house है, ये सब करने वाले हैं. आज अच्छा दिन है, आप सबके घर में शुभ हो, इनके घर में शुभ हो, हमारे दोस्तों के घर में शुभ हो, काम करें, खुश रहे और मजे भी लें. ये नहीं कि खाली मजे ले, काम भी कर रहे हैं. ओके, अभी अभी और थोड़ा आगे करेगा तो मैं खा जाऊंगा, भूख लगी है. ये और थोड़ा आगे गया तो मेरे को भूख लगी है. मागे कर, थोड़ा मागे कर, थोड़ा मागे. हो, म्हणजे काय, मैं फोड़ा है, मैं गया, चढ़ा है ऊपर. वालकेश्वर गिरगांव का एरिया था बाबा मेरा भी, मगर मैं अभी एक्टर बन गया. अभी फोड़ने को बोलेगा भी मेरा वजन भी कुछ ज्यादा हो गया, मगर पहले तो टुकड़ा तो अच्छा मस्त बस सर से सीधा. ये बच्चा देख कितना अच्छा है, संभालना अपने आप को बेटा. मैं एकदम पीछे आता बघा, आता मागे बघा. एक एक.
आज मी माननीय आमदार रवींद्र फाटक यांच्या संकल्प प्रतिष्ठानच्या दहीहंडीला.
आली आहे. माझ्याबरोबर तुषार फाटक देखील आहेत आणि तिथे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी हजेरी लावली आणि लाडकी बहीण योजना सगळ्यांना आता आपल्याला सगळ्यांना ठाऊकच आहे. त्याबरोबर त्यांनी आणखी एक आज चांगली आनंदाची बातमी दिली, ती म्हणजे सुरक्षित बहीण योजना, जी मला आता या वेळेला फार महत्त्वाची वाटते आणि मला हे ऐकून फार आनंद झाला आणि या योजनेची गरज आहे.
पण देशामध्ये किंवा राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांचे जे प्रश्न आहेत ते पुन्हा एकदा ऐरणीवर आलेत. महिला असुरक्षित आहे असं वाटतं. एक तुम्ही कलाकार सुद्धा आहे, तुम्ही देशभरात, राज्यभरात फिरत असता.
हा फार गहन प्रश्न आहे आणि आता सगळ्या उत्साहाच्या वातावरणात आपण या विषयात हात घालून विरजण नको काढूया, परंतु आपण 365 दिवस सगळ्यांनी सजग राहणं गरजेचं आहे, जागरूक राहणं गरजेचं आहे आणि देशपातळीवर, राज्य पातळीवर सामान्य नागरिक म्हणून सगळ्यांनीच आपापल्या परीनं काळजी घेणं आवश्यक आहे.
साहेबांचं आयोजन कायमच वेगळं असतं, उत्तम असतं. आम्ही नवरात्रीत सुद्धा इकडे येतो. मागच्या वर्षी नवरात्रात सुद्धा मी आलो होतो, मागच्या दहीहंडीला सुद्धा मी आलो होतो. या वर्षी दहीहंडी खास अशासाठी आहे की त्यांनी त्यांचं सामाजिक भान जपत ही दहीहंडी खास लाडक्या बहिणींच्या सन्मानाप्रित्यर्थ आयोजित केली आहे आणि मला असं वाटतं हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्यातून पाठक साहेबांचं सामाजिक भान दिसतं, कृतज्ञता दिसते आणि त्याकरता मी त्यांचं अभिनंदन करतो. नेहमीप्रमाणेच यावर्षी तुफान उत्साह आहे. संकल्प प्रतिष्ठान म्हटल्यानंतर एनर्जी असते भयंकर. गर्दीचा पूर तुम्ही बघताय, एवढा पाऊस असूनही <clears throat> लोकांच्या उत्साहावर कणभर सुद्धा विरजण पडलेलं नाही. लोक तेवढ्याच उत्साहात गोविंदा साजरा करतायत. माझी या निमित्ताने सगळ्या गोविंदांना कळकळीची विनंती आहे की स्वतःची काळजी घेऊन स्वतःकडे लक्ष ठेवून गोविंदामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. आपल्या घरी आपल्या जवळचं कोणीतरी वाट बघतंय आणि आपल्याला घरी सुद्धा पोहोचायचं आहे. हा सगळा आनंद लुटून आपल्याला घरी सुरक्षित पोहोचायचं आहे, याचं सगळ्यांनी भान ठेवायला हवं. मंगेश, टेंभी नाक्याच्या दहीहंडीकडेच आम्ही जाऊन आलो. जशी प्रथा आहे, परंपरा अशी आहे की ती मानाची हंडी आहे, तिकडे सगळे गोविंदा येतात, पहिली सलामी देतात आणि मग पुढचा प्रवास चालू होतो. आमच्या टीमचा प्रवास पण तिकडची मानाची हंडी तिकडे आम्ही सलामी देऊन आलोय सगळे टेंभी नाक्यावर आणि मगच पाठक साहेबांकडे आलोय. त्यामुळे दिघे साहेबांनी जो जो सोहळा सुरू केला, जो उत्सव सुरू केला, जी परंपरा चालू केली ती आजही अविरत आहे आणि इथून पुढे कित्येक वर्ष ती तशीच राहील याबद्दल
ओम साई सेवा मंडळ वरळी पूर्व 9 जण लावण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि अतिशय आनंदाची बातमी आपण जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांना शुभेच्छा देऊया.
आणि यावेळेला विशेष म्हणजे त्यांनी लाडक्या बहिणींसाठी सन्मान म्हणून दहीहंडी ठेवली.
आपलेच मित्र, आपलेच भाऊ हे या स्पर्धेमध्ये क्वालिफाय झालेले आहेत.
जसे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे खंदे कार्यकर्ते, खंदे समर्थक म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेबांना ओळखलं जातं, तसेच माननीय मुख्यमंत्री साहेबांचे खंदे समर्थक कोण आहेत? अनेक आहेत, त्यातले आमचे रवीजी पाठक.
म्हणजे असं म्हणतात की सुखाच्या वेळेला बरेच लोक उभे राहतात, पण दुःखाच्या वेळेला किंवा अडचणीच्या वेळेला उभे राहणारे लोक हे शेवटपर्यंत असतात आणि ते फार महत्त्वाचं असतं. त्यातले रवी फाटक आहेत. उत्साह तर नेहमी ठाण्यामध्ये असतोच जास्त, कारण दहीहंडी ही संकल्पना पब्लिकली मोठी करण्यामागचा मान किंवा करण्यामागचा हेतू जो होता तो धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी लोकांसमोर आणला आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने या सगळ्या दहीहंडी या काय म्हणता येईल त्याला की सुखरूप पद्धतीने आजपर्यंत होत आलेलं आहे. आजपर्यंत असं कधीही आठवत नाही किंवा असं कधीही घडलेलं नाही की दहीहंडीमध्ये कोणाला काही इजा झालेली आहे, कोणाला काहीतरी
गोविंदाला गालबोट लागू नये याची काळजी घेतली.
गोविंदाला गालबोट लागलं, असं कधीच झालेलं नाही. अशी काळजी प्रत्येक ठिकाणी ती घेतल्या जाते आणि यांच्याच आशीर्वादाने आम्ही सुद्धा धर्मवीर भाग 1 निर्माण केला होता आणि आता धर्मवीर भाग 2ची निर्मिती केली आहे. तो 27 सप्टेंबरला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय. तुमचा आशीर्वाद धर्मवीर 1च्या वेळेला होताच, धर्मवीर 2च्या वेळेला सुद्धा आशीर्वाद असावा मी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि अपेक्षा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.